नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प, फ, ब, भ, म या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया marathi swar. तर मग म्हणा माझ्या मागे, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. आता बघूया या अक्षरांची बाराखडी. प, पा, पी, पी, पु, पू, पे, पै, पो, पौ, पं, पः. फ, फा, फि, फी, फु, फू, फे, फै, फो, फौ, फं, फः. ब, बा, बी, बी, बु, बू, बे, बै, बो, बौ, बं, बः. भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भै, भो, भौ, भं, बः. म, मा, मी, मी, मु, मू, मे, मै, मो, मौ, मं, मः. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या अक्षराच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.